दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे बजाजनगर येथून प्राप्त माहितीनुसार यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक शाखा देवनगर नागपूरचे संबंधित अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी यांनी तसेच सिरसीकर डेव्हलपर्स अँड बिल्डर्सचे तत्कालीन संचालक राजू सिरसीकर तसेच तत्कालीन व आत्ताची संचालिका वंदना सिरसीकर व संचालिका अदिती सिरसीकर यांनी संगनमत करून सिरसीकर डेव्हलपर्स अँड बिल्डर्स यांच्याकडून त्यांचे टाऊन हाऊस अपार्टमेंट मोसम सन सोसायटी, न्यू सोमलवाडा, नागपूर येथे बांधलेले अपार्टमेंटमध्ये फिर्यादी पुखराज गोवर्धनराम यांनी वर्ष 2016मध्ये एक दुकान क्रमांक 1 20 लाख रुपयांमध्ये विकत घेतलेले. त्यापैकी फिर्यादी यांनी चेकनी 5 लाख रुपये बिल्डरला दिले होते आणि उर्वरित 15 लाख रुपयांचे लोन इंडियन ओव्हरसीज बँकेकडून घेतले होते. या बँकेने 15 लाखाचे दोन DD cross account pay Sirsikar developers and builders यांच्या यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक नागपूरच्या लोन अकाउंटच्या नावाने दिले होते. परंतु यवतमाळ बँकेने व सिरसीकर डेव्हलपर्स अँड बिल्डर्स यांनी संगनमत करून ते दोन DD फिर्यादीच्या खात्यांमध्ये जमा न करता सिरसीकर डेव्हलपर्स अँड बिल्डर्सच्या खात्यामध्ये दुष्ट हेतूने जमा करून फिर्यादी व फिर्यादीप्रमाणे इतर 14 ग्राहकांची एकूण 3,44,20,000 रुपयांची फसवणूक केली आहे. तसेच यवतमाळ बँकेने फिर्यादी व साक्षीदार यांचे काही फ्लॅट्स व दुकाने अवैध पद्धतीने जप्त केल्याची तक्रार फिर्यादी पुखराज गोवर्धनराम यांनी पोलीस ठाणे बजाजनगर येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपींविरुद्ध 420 व अन्य कलम भादवी अन्वये गुन्हा नोंदवून या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.